समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील बालचिमुकल्यांनी दिंडी काढून महाराष्ट्राच्या आध्यात्मिक रूढींचे संस्कार दर्शवले. यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेतील मुलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. आषाढी एकादशी निमित्त राज्यातील कानाकोपऱ्यातून वारकरी पायी पालखी घेऊन पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. अवघा महाराष्ट्र विठुनामाच्या गजराने दुमदुमून गेला आहे. या पार्श्वभूमीवर VY Jadhav sir प्राथमिक विद्यामंदिर दुधोंडी मधील बालचिमुकल्यांनी दिंडी काढून महाराष्ट्राच्या आध्यात्मिक रूढींचे संस्कार दर्शवले. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील मुलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. प्राथमिक विद्यालयाची पंढरी वारकऱ्यांनी गजबजून गेली होती. भारती शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव मिलिंद जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात दिंडी सोहळ्यास सुरुवात झाली. विठ्ठल महिमा वर्णविणारी गीते गात दिंडी नवीन वसाहत मार्गे शिवभवानी मंदिर, चावडी चौक तसेच मयुरेश मेडिकल चौकाकडे मार्गस्थ झाली. विद्यार्थ्यांनी येथे पारंपरिक नृत्य, रिंगण, फुगडी, होळी इत्यादी कलाविष्कार सादर केले. महिला वर्गाने सुद्धा ठिकठिकाणी दिंडीचे औक्षण करून स्वागत केले. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुनंदा जाधव यांनी दिंडीचे स्वागत करून मुलांना खाऊ वाटप केला. तसेच कुंडलचे केळी व्यापारी यांनी सुद्धा दिंडीतील वारकऱ्यांना केळी दिली. यावेळी विठुनामाच्या गजरात संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. सर्व गावकरी दिंडी सोहळा पाहण्यास उपस्थित होते. गणपती मंदिरासमोर दिंडीचा समारोप करण्यात आला. आषाढी वारी, वारकरी संप्रदाय हे आपले आध्यात्मिक वैभव आहे, हे आपण जपायला हवे. तसे ते स्वतःही अंगीकारून लहान मुलांना सुद्धा त्याचे महत्त्व पटवून द्यायला हवे. यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. या बालचिमुकल्यांच्या वारीला भारती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष GB Surve, सचिव मिलिंद जाधव, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुनंदा जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद कांबळे, प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक किशोर पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.